लग्नाची बेडी मालिकेच्या येणाऱ्या 22 जानेवारीच्या भागामध्ये अतिशय भयानक आणि जबरदस्त ट्विस्ट आपल्याला बघावयास मिळणार आहे. त्यामध्ये आता राघवच्या प्रेमासाठी सिंधू आणि राघवच्या प्रेमाकडे बघत मधूचा मोठा जळफळाट होऊन अखेर स्वतःच्याच हाताने मधू ही दरीत अटकलेल्या बसमध्ये पुन्हा जाऊन बसत राघवच्या प्रेमासाठी आपल्या जीवाची आहुती द्यायला निघालेली असते आणि राघव पुन्हा सिंधूच्या प्रेमात पडलेला बघून दरीत कोसळत असलेल्या बसमध्ये जाऊन बसून बस सगट मधू ही दरीत कोसळते आणि राघवच्या प्रेमासाठी मधूने अखेर आपल्या जीवाचा त्याग केल्याचे आपल्याला बघावयास मिळणार आहे. त्यामध्ये आता विनू आणि सावीच्या आग्रहामुळे राघव आणि सिंधू मधूला घेऊन आता पिकनिकला निघालेले असतात आणि ट्रॅव्हलिंगमध्ये प्रवास करताना आता राघव आणि सिंधू भन्नाट गाण्याच्या भेंड्या खेळत असतात. तर गोड स्वरात, सुंदर आवाजात सिंधू ही गाणे म्हणत असते, तर राघव त्या सिंधूच्या गाण्याला साथ देत असतो आणि सर्वजण आनंदाने खुश होऊन आता पिकनिकमध्ये जात असतात. ट्रॅव्हल ही त्याच जंगलातून भरधाव वेगाने जात असते. तर आता इकडे राघव आणि सिंधूचे प्रेम बघून मधूचा मात्र मोठा जळफळाट होत असतो आणि या सिंधूमुळेच आपल्याला राघवचे प्रेम पुन्हा मिळवता आले नाही आणि राघव आपल्यापासून दूर गेला असे आता मधूची खात्री झालेली असते. आणि त्या क्षणी आता मधूच्या डोक्यात विचार येतो की या सिंधूला आत्ताच या जात असलेल्या बसमधून आपण बाहेर ढकलून द्यावे. तर आता इकडे मधू तो विचार करत असतानाच विनू आता मम्मा, पिकनिकचे स्टेशन आले असे म्हणत मधूला भानावर आणतो. त्यानंतर आता सर्वजण खाली उतरलेले असतात आणि लगेचच मात्र इकडे राघवने मोठी अरेंजमेंट केलेली असते आणि त्या पिकनिकमधील मॅडमकडून आता राघवने सावीचा बड्डे असल्यामुळे केक मागवलेला असतो. पण आता जेव्हा तो केक येतो, त्यामध्ये हॅपी ॲनिव्हर्सरी असे लिहिलेले असते. तेव्हा ते बघून आता राघवच्या डोक्यात विचार येतो की सिंधूची लग्नाची ॲनिव्हर्सरी आणि सावीचा बड्डे हा एकाच दिवशी असतो. तेव्हा हे सत्य आता राघवसमोर आलेले असते. इकडे मात्र आता तो केक बघून मधूचा मात्र आणखीनच जळफळाट झालेला असतो. लगेच सिंधू सावीला घेऊन तिथे येते आणि राघवसुद्धा आता सावीच्या हाताने सावीच्या बड्डेमुळे तो केक कट करतो आणि प्रेमाने आपल्या मुलीच्या तोंडामध्ये आता राघवने तो केकचा घास भरवलेला असतो आणि आज राघवला खूप आनंद झालेला असतो. आपण आज आपल्या हाताने आपल्या मुलीचा केक कापला आणि मुलीचा बड्डे सेलिब्रेट केला, याचे आता राघवला खूप कौतुक वाटलेले असते. त्यानंतर आता तेथील मॅडमने पिकनिकसाठी मनोरंजन व्हावे म्हणून काही गेम्स ठेवलेले असतात आणि त्या गेम्समध्ये दोन्ही जोडप्यांनी एक फुगा त्यांच्या तोंडासमोर धरायचा आणि चालत चालत येऊन समोरची सीमारेषा पास करायची. तेव्हा मधू म्हणते की राघव, आपण प्रेमाने हा फुगा आपल्या तोंडामध्ये घेऊन ही सीमारेषा पास करू. तेव्हा आता मधू आणि राघव यांनी त्यांच्या तोंडासमोर फुगा धरलेला असतो आणि दोघेही आता सीमारेषेकडे जात असतात. पण त्याच वेळेस आता मधूचे लक्ष मात्र विचलित होऊन तो फुगा मधू आणि राघवच्या तोंडातून सटकतो आणि दोघेही त्या स्पर्धेत अपयशी ठरलेले असतात. त्यानंतर आता विनू आणि सावी पुढे येतात आणि म्हणतात की बाबा, तुम्ही आणि आता डॉक्टर काकू यांनी तो फुगा धरून तुम्ही गेम्स जिंकता का हे आपण बघू. तेव्हा आता सावी आणि विनूच्या आग्रहाखातर सिंधू आणि राघव दोघेही तो फुगा आपल्या तोंडात धरून सीमारेषेकडे जाऊ लागतात आणि प्रेमाने दोघांनीही सीमारेषा पास करून ती गेम्स जिंकलेली असते. तेव्हा आपण गेम जिंकलो हे लक्षात येताच राघव आणि सिंधू यांना मोठा आनंद होतो आणि त्या क्षणी सिंधू तिच्या हाताने तो फुगावर हवेत फेकते आणि राघव लगेचच सिंधूला हात पुढे करून आपल्या मिठीत घेतो आणि सिंधू ही आनंदाने राघवच्या मिठीत आलेली असते आणि दोघेही एकमेकांच्या मिठीत येऊन प्रेमाने आनंद व्यक्त करत असतात. पण त्याच वेळेस त्यांचा तो आनंद आणि त्यांचे ते प्रेम बघून मात्र मधूच्या पायाखालची जमीन सरकते आणि राघव पुन्हा आता नव्याने सिंधूच्या प्रेमात पडून आपल्या हातातून आता राघव कायमचे गेल्याचे त्या क्षणी आता मधूची खात्री झालेली असते आणि मधूचा मोठा जळफळाट झालेला असतो. आणि त्या जळफळाटाने आता इकडे पिकनिकमधून आता सर्व पिकनिक आवरल्यानंतर बस ही घरी जाण्यासाठी निघते. इकडे आता मधूच्या मनात फक्त राघवचा आणि राघवचाच विचार चाललेला असतो आणि राघवने आज सिंधूला पुन्हा जिंकले आणि पुन्हा नव्याने तो प्रेमात पडला. यामुळे आता मधू ही खूपच व्याकुळ झालेली असते. इकडे आता पिकनिक संपून ट्रॅव्हलमधून प्रवास करत असताना जंगलाच्या दिशेने ट्रॅव्हल आता भरधाव वेगाने जात असते आणि भरधाव वेगाने जात असताना अचानक त्या ट्रॅव्हलचा टायर फुटतो. टायर फुटल्यानंतर लगेचच ड्रायव्हर हा गाडी कंट्रोल करायला ब्रेक दाबतो, पण त्या क्षणी आता गाडीचे ब्रेक देखील फेल झालेले असतात आणि लगेचच ड्रायव्हरचा तोल जाऊन भरधाव वेगाने जात असलेली ट्रॅव्हल एका दगडाला अडकून मोठ्या दरीमध्ये कोसळते आणि दरीमध्ये आता ट्रॅव्हल ही अर्धी बाहेर आणि अर्धी आतमध्ये राहिलेली असते आणि त्या भीषण अपघातामध्ये आतमधल्या लोकांना खूप लागलेले असते आणि ते जबर जखमी झालेले असते. सिंधूच्या डोक्याला देखील मार लागलेला असतो, पण त्या क्षणी राघव कसाबसा उठून सिंधूला धरतो आणि सिंधूला बाहेर आणतो. सिंधूला बाहेर आणून आता लगेचच त्या ट्रॅव्हलचा दरीमध्ये झोकांड्या जात असतात.
ट्रॅव्हल आता दरीमध्ये पडणारच असते आणि इकडे आता राघव कसाबसा सिंधूला सावरत सिंधूला बाहेर घेऊन येतो. सिंधूला बाहेर रस्त्यावर आणल्यानंतर इकडे सिंधू ही शुद्धीवर येते. तेव्हा सिंधू ही लगेच राघवला म्हणते की राघव, मधुताई मला वाटतंय बसमध्येच आहेत, त्या अजून बाहेर पडलेल्या नाहीत आणि इथे कुठे दिसतही नाहीत. तेव्हा आता लगेचच राघव आणि सिंधू हे मधूला शोधण्यासाठी जातात. तर मधू ही आतमध्ये बसलेली असते. राघवच्या प्रेमात मधू ही एकदम हरवून गेलेली असते. मधूच्या डोळ्यासमोर फक्त राघवचे चित्र असते आणि मधूला आता राघव आणि सिंधूचे प्रेम आठवू लागते. इकडे आता राघव हा मधूला बघतो आणि लगेच मधूला बाहेर काढण्याचा प्रयत्न करण्यासाठी आता राघव हा बसमध्ये चढू लागतो. पण आता इकडे मधू ही काही उतरायला तयारच नसते आणि राघवला बघून अजूनच मधूचा जळफळाट होऊन अखेर मधू हेलकावे खात असलेल्या बसमधून पुढे येऊ लागते आणि त्या क्षणी बस ही तिचा संपूर्ण वेट जाऊन खाली दरीत कोसळते आणि त्या क्षणी मधू ही बससोबत दरीत गेलेली असते. राघवच्या प्रेमात हरवून जात मधूचे दुर्दैव आडवे येऊन आता बस सगट मधू ही खोल दरीत कोसळलेली असते. तेव्हा आता राघवला सुद्धा मोठा धक्का बसतो आणि मोठ्याने मधू असे ओरडत राघव हा खोल दरीकडे बघत असतो आणि अखेर मधू ही राघवच्या प्रेमात हरवून जात तिने तिच्या प्रेमाची आहुती दिलेली असते. तेव्हा आता राघव जंगलात त्या बसच्या दिशेने जाऊन मधूला शोधण्याचा खूप प्रयत्न करतो, पण आता राघवला मधू काही सापडत नाही आणि अखेर सिंधूला घेऊन राघव हा घरी येतो आणि अखेर राघवच्या प्रेमासाठी मधूने आपल्या जीवाचा त्याग केलेला असतो. तर आता राघव आणि सिंधूला मधू सापडणार का हे बघण्यासाठी आणि लग्नाची बेडी मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.